यानंतर जाऊया अहिल्यानगरमध्ये. खांडके गाव डोंगराळ भागात असून यात रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. हा रस्ता छोटा आहे, रस्त्यावर ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आहे. समोरून जर एखादी मोठी गाडी आलीच तर एका ठिकाणी बराच वेळ रस्ता क्रॉस करायला लागतो आणि कव कवडगाव खांडके हा रस्ता सुद्धा दुरुस्त व्हावा यासाठी ग्रामस्थांनी वारंवार पाठपुरावा केलेला आहे. त्यानंतर बऱ्याचदा रस्त्याचं काम राजकीय नेत्यांनी केलं, उद्घाटन सुद्धा केलं, पण रस्त्याचं काम काही सुरूच होत नाहीये. मात्र आता त्यामुळे गावकऱ्यांना तसंच बाहेरून येणाऱ्या प्रवाशांना या रस्त्यावरूनच तसाच प्रवास करावा लागतोय. अत्यंत गैरसोय होते सगळ्यांची. हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा अशी मागणी ग्रामस्थ करतायत. प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा सुद्धा करतायत, पत्रव्यवहार सुद्धा झालेले आहेत, मात्र रस्त्याचं काम काही होताना दिसत नाहीये, सुरूच होत नाहीये हे काम. अखेर ग्रामस्थांनी जय महाराष्ट्राकडे धाव घेतली आणि आज आम्ही हा व्हिडिओ प्रसारित केलेला आहे.